परत मेंढ्या आल्या फरक. हा होय हो, दोन दोन फक्त बैला चालले जाते न घरी, अजून आवटे पाडायचे.
अरे पुढं का
तर मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग मध्ये. आपण कांदे वाहिलेल्या वावराला आपल्याला पाय मोगडा झालेला आहे, त्याला टाकायचे तर सारे बा बैलगाडीत सारे यंत्र आणि कोळपण ते आणलंय. तर बैलगाडी सोडून सारे टाकायची इथं आणि ते खालच्या वावराला जे आपण मोगडीला पाळी घातलेली.
बरं इकडे होय पुढून.
तर बैल झोपलेले आहेत आणि आता ह्या पटीला आडे सारे टाकायचे. तर बघा आपण इथं सारे टाकतो तर आणि इथं आल्या तर मेंढ्या चरायला बघा किती मोठ्या मेंढ्या आहेत. याच्यात घोडे मेंढ्या आणि ते बी इथं. आणि बा आपण इथं टाकतो सारे, यांना घालायचे मुसके खाली कांदे बघायचे त्याच्यात घातलेत नाही ते बाय. खाली कांदे होते आपली तर काही पडलेली त्याच्या वासान लगेच उभा राहायचे, नीट सारे पाडता येत नव्हते आणि आपण हे सारे डबल डबल पाडीत होतं, मग चांगला झाला. परत मेंढ्या आल्या फरक. हा होय हो,
अरे पुढं कांदे येत, वाटाणे कांदे येत, तुम्ही कसं नेणार आता मेंढ्या? हा तिथं पुढे गेल्यावर चल.
रस्त्यावर च्या गुणाय हा
होय पुढं
वय गुणाय
चल, दिसून बीजा मोबाईल देऊ. सारखं सारखं.
बा सगळे सारे पाडून झालेले आहेत. आता तिकडे जायचे आपल्याला सारे पाडायला. हे सगळे बघा. हे बा आपण आता बैल घेऊन सारा यंत्र इथं सोडायला, सारा यंत्र उचलून घेऊन चाललंय. बैल न्यायचे आता तिकडे दुसरीकडे सारे पाडायला त्या वावरात दुसरे. होय आता ह्या वावराला पाडायचे सारे, याला आडे आणि उभे सारे पाडायचे. तर सारा यंत्र डबल तेल करावं लागेल, बांधावं लागतील. आजची दोर जी दोर आपण पहिल्यांदा आधी पाण्यात भिजले होते बा, हे दंडाच्या अलीकडे आपल्याला दोर सारे उभे काढायचे असे आणि तिथून खाली डबल असे आडे सारे काढायचे. तिथून खाली हे बा इथं उतारे म्हणून इथून खाली आडे, हे बा इथून खाली आडे काढायचे सारे आणि इथून वर उभे सगळे. हा हे बा आपले सगळे आता या पटीतले सारे पाडून झालेले. ते बा आपण केवढाले एक एक सारा येऊन पाडिलेला आहे. बाकी तर तुम्हाला याला अजून आवटे टाकायचे. तर हे बघा किती मोठं लेके सारे त्याच्यात डबल डबल सारा यंत्र टाकून हाकिलेले इथं सारे या आडे टाकलेले इथं. आता हे उभे बाई उभे उभ्याला बी डबल डबल टाकलेले. डबल टाकलं की सपाट होतं वावर, म्हणजे वाढायला ताण कमी होतो. हे बा एकेरी टाकलं का असं होतं बा, एकदा टाकलं नीट होत नाही आणि डबल एकदा टाकलं दुहेरी बाई सपाट सारे होते, त्याला नाही आवटे पाडायची बाई. आड्या कानापासून डायरेक्ट त्या कडी पाणी सोडायचं आहे इधर बा. सपाट सारे पडलेले त्या सात सारे पडले तिकडं बा एवढ्या ह्याच्यात इधर बा सपार सपाट वावर. इथून खाली आता आवटी टाकायची दोन दोन. फक्त बाईला चालले जाते न घरी, अजून आवटे पाडायचे तर बा. इथून आवटे टाकायचे आता दोन नाही तर तीन, खाली कोपऱ्यात तीन पडत तिथं क्वाशी म्हणून इथं वर दोन आवटे टाकायचे तर पण झोपिले आता बघा आपल्याला आवटे पाडायचे त्याचा दंड टाकायचे तर की की बा कडीन टाकायचं आहे. इथून खाली तीन निघत आवटे आणि इथून इथून खाली तीन निघत आणि इथून वर इथं पाच वाफे दोन आवटे निघत बा. आता वाफ्याला फक्त एक आडा दंड टाकला वरून, बाकी तिथून सगळं वावर इथून हे सपाटी, त्याला काय एकच एक आवट करत नाही, डायरेक्ट एकच सलंग आवट इथवर. इथून खाली वावराला उतारी म्हणून बा इथे तीन आवटे निघले बा. की बा एक इथून बा कडीपर्यंत एक आवट आणि बा ही एक बा इधर इधर गेलं का दोनच येत आहे बागापर्यंत आणि इथून खाली डबल तीन तीन आवटे येतं बा. एक आवट ओके एक डबल ओके दोन आणि ओके बा हे तीन आवटे झाले सगळे बा. याला पाणी इथून असं ओके दंड डबल ह्या वाफ्यांना ह्यो दंड सलंग पाणी येणार इथून ह्या मामादल्या आवट्याला जाणार, इथून डबल खाली वळून तीन नंबरच्या आवट्याला पाणी जाणार आणि ते एक चौथंच आवटे वरचं बा ते मोठं बघा. आपल्याला आता इथं टाकायचे ते सारे ते दंड टाकायचं इथं आणि आता जायचं त्या पहिल्या वावरात जिथं तिथं केलं होतं सारे पाडलं होतं तिथं दंड टाकायला. या पटीला बी वावराला बी दंड टाकलेला म्हणजे याला काय एकच दंड टाकला की दोरे बा इथून खाली एका दंडावर सगळे कडीपर्यंत वाफे जाते तर पण इथून वर चढी इथं त्या कडेमध्ये पाणी नाही बसत म्हणून इथं बी डबल दोन आवटे करावं लागते तर बा. इथं दोन दंड टाकले तर इथून इथं तिथवर एक आवट आणि इथून एक इथवर एक आवट.
सगळे सारे दंड पाडून झालेले आहेत. वावरात सारे पाडायला सुरुवात केली आणि ह्याच वावरात दंड टाकाय शेवट गेला. आता ब्लॉग करू तिथं समाप्त. अशीच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर बाय.